नमस्कार श्रोते हो, आज मी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ पारायणाचा माझा अनुभव सांगणार आहे. अनंत जन्मांच्या पुन पूर्वपुण्याईनं दत्तभक्ती वाट्याला येते असे म्हणतात. खरंच ही दत्तभक्ती माझ्या वाट्याला आली, खरंच मी खूप धन्य आहे. सद्गुरू कृपेचे सागर आहेत, त्यांच्या मार्गाला एकदा जाऊनच पाहावं. जीवन उद्धरून नाही गेलं तर मग सांगावं. मी अकरा दिवसांचा श्रीपाद श्रीवल्लभ पारायणाचा संकल्प केला होता आणि त्या संकल्पानुसार मी पारायण सुरू केले. आणि खरंच श्रीगुरू किती कनवाळू आहेत, खरंच खूप सुंदरसे अनुभव ते देतात. मी पारायण सुरू केलं, अगदी पहिल्या दिवसापासून मनाला इतकं प्रसन्न वाटत होतं की काय सांगू. अगदी तिसऱ्याच दिवशी माझ्या दिव्यामध्ये गुलाबाचं फूल तयार झालं, त्यानंतर जास्वंदीचं फूल तयार झालं, त्रिशूलाची आकृती तयार झाली दिव्यामध्ये आणि त्यानंतर चंद्रकोर तयार झाली. आणि खरं चंद्रकोर तयार झाली म्हणजेच माझी सेवा त्यांच्या चरणापाशी त्या भगवंतापर्यंत पोहोचली. तयार झालेल्या आकृत्याही मी इथे दाखवत आहे, त्याही तुम्ही पहा. खरंच भगवंत सेवा केल्यास खरंच खूप सुंदरसे अनुभव देतो. असाच अंगावर रोमांच आणणारा अनुभव मी तुम्हाला कथन करत आहे. पारायण चालू होते आणि अगदी नवव्या दिवशी मी जेव्हा दुकानातनं घरी आले, स्वयंपाक केला, रोजच्याप्रमाणे मी नैवेद्य दाखवला, मुलांना जेवू घातले आणि झोपण्याची तयारी केली. सहज आणि किचनमध्ये गेले मी. किचनमध्ये गेले असता सहज माझे लक्ष देवघराकडे गेले आणि ज्या ठिकाणी मी पारायणाला बसते, जिथे मी चौरंगावरती श्री दत्तात्रयांचा फोटो ठेवते, त्या ठिकाणी मला श्रीपाद श्रीवल्लभ महाराज खरंच बसलेले दिसले. दोन तीन सेकंद दिसायचे आणि परत अदृश्य व्हायचे, दोन तीन सेकंद दिसायचे आणि परत अदृश्य व्हायचे, असं दोन तीन वेळा झाले. खरंच अंगावर रोमांच आणणारा हा अनुभव होता. वेध आधीपासूनच लागले होते दर्शनाचे, परंतु खरंच श्री गुरु किती कनवाळू आहेत हे त्यावेळेस मला समजले. अंगावर माझ्या अगदी शहारे येऊन गेले आणि नयन पाणावले.
आणि त्या ठिकाणी जाऊन मी माझे मस्तक ठेवले. खरंच सेवा केल्यास त्याचं फळही त्वरित महाराज देतात, यात तीळ मात्रही शंका नाही. माझी माय माऊली श्री गुरु दत्तात्रय किती कनवाळू आहे. भक्तांना आर्ततेनं हाक मारल्यास ती धावून येते. खरंच अंगावर रोमांच उभा करणारा हा अनुभव होता माझ्यासाठी. हा व्हिडिओ पाहून एक जरी जीव सार्थकी लागला तरी पुण्यफळाला आले, आयुष्य सार्थक झाले असे म्हणायला हरकत नाही. कृपया व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भक्ती मार्गाचा प्रसार करण्यास मला मदत करा.